आज आम्ही तुमच्या बरोबर आहे.
सोळा सोळा दोन हजार नऊ साली.
आपण वादविवाद करायला
वादविवादाचा विषय नाही.
तुम्ही जर म्हणता बघा तुम्ही म्हणला मागे जावा.
भाऊ भाऊ दोन नाही नाही ऐका भाऊ, भाऊ ऐकून घ्या आता आमचं भाऊ.
ना ना भाऊ, बोला बोला, आम्ही
दोन ए भाऊ शांत बस म्हणले
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
हो, आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या, हे आमचं म्हणणं आहे.
अहो, तुम्ही मला असं आहे.
आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
आता चालू त्याच्यावर बोलू पप्पा.
बोला सर, आता सध्या चालूचा आला त्याच्यावर बोला.
नाही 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 ऐका. भाऊ,
ठीक आहे, धन्यवाद.
हो बाप्पा, ऐका दोन मिनिट, दोन मिनिट, बाकीचं पुढे काय बोलू नका, ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
ऐका भाऊ, दोन मिनिटं ऐका. आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चा- चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती, जनावर माझी.
आता जावा ना माघारी. आमचं आमचं काय तुला शिवान केलं होईल ते होईल.
काय मदत आणली का सदाभाऊ? मदत आणली का सदाभाऊनं?
हा,
सदाभाऊनं काय मदत आणली का?
काय नाही दिलं ते पुरार संघटनेच्या माणसाचं दिलं, आमच्यासाठी काहीच केलं नाही. हा, पाच हजार रुपये दिले मी पट्ट्यानं सदाभाऊ शेतकरी सदाभाऊ खोतला उभा इलेक्शनला उभा राहिला खासदार केला.
तुम्ही काय केलं सदाभाऊसाठी? कुणाला? कधी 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 कधी? बर,
हा,
आता काय मागणी आहे?
आता काय मागणी आहे?
काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं. आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय होईल ते होऊ द्या. आम्हाला काहीच नको आहे त्याचं.
पैसे माघारी.
किती वर्षाने आलेत भाऊ?
दहा दहा वर्षांनी आले असतील, दहा ज्यावेळेस सोळा सोळा वर्षांनी दोन हजार
सोळा सोळा दोन हजार नऊ साली.
किती दिले होते तेव्हा?
सोळा उभं राहिले होते. काय दिले?
किती दिले होते?
पाच हजार रुपये रोख दिले ते पट्ट्यानं पेटीत दान म्हणून.
एकट्यानं.
हा, आमच्या नशिबाने काय होईल ते आम्हाला येऊ बी नका आणि देऊ बी नका.